फिर्यादी संकेत शिवाजी कोटकर यांनी पंचवटी पोलीस ठाणे इथं फिर्याद दिली होती की सन दोन हजार तेवीसमध्ये आरोपी प्रकाश धोंडू कदम हे स्वतः महाराष्ट्र राज्य मंत्रालयातील मुख्य सचिव भूषण गगराणी यांचे पी ए असल्याचं सांगून तसंच त्यांची मोठमोठ्या व्यक्तींशी ओळख असल्याचं दाखवून फिर्यादी संकेत शिवाजी कोटकर तसंच साथीदार यांना सरकारी नोकरीला लावून देतो असं आमिष दाखवून त्यांच्याकडून वेळोवेळी एकाहत्तर लाख पन्नास हजार रुपये घेऊन फसवणूक केली. म्हणून पंचवटी पोलीस ठाणे इथं दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याकरता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केलं होतं. या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी प्रकाश धोंडू कदम राहणार बदलापूर, जिल्हा ठाणे हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. आरोपी हा आपल्या स्वतःच्या घरी न राहता तसंच जिल्हा कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर तसंच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये आपलं अस्तित्व लपवून फिरत होता. आरोपी हा फिरस्ता असल्यानं त्याची माहिती काढणं अवघड असतानाही गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते यांनी मानवी कौशल्य तसंच तांत्रिक कौशल्य वापरून माहिती काढली की हा आरोपी लासलगाव निफाड या भागात येणार आहे. त्यानुसार तत्काळ गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत तसंच राजेश राठोड यांच्यासह पथक तयार करून लासलगाव इथं रवाना झालं. आरोपी हा लासलगाव इथं असल्याची माहिती मिळाल्यानं लासलगाव परिसरात आरोपीच्या असलेल्या वर्णनानुसार स्थानिक लोकांकडून आरोपीबाबत माहिती घेऊन विंचूर फाटा लासलगाव नाशिक इथं सापळा रचून आरोपी प्रकाश धोंडू कदम वय सत्तेचाळीस वर्ष राहणार बदलापूर ठाणे यास शितापीनं ताब्यात घेऊन त्यास पुढील तपासकामी पंचवटी पोलीस स्टेशन नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, राजेश राठोड, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली. नितीन बोराडे, Garja Maharashtra, Nashik. Pandurang Bhangare, R B news, Nashik.